की इथं साधारण चित्र होतं, तसं काय नेमकं घडलं, का हातबदला होती म्हणून
बघा, आम्ही आम्ही राष्ट्रीय पार्टी आहोत, आम्ही हतबल नाही आहोत. आम्हाला कारण की देशाच्या स्वातंत्र्यामध्येही काँग्रेसचाच वाटा आहे आणि देशाचं संविधान बनवण्यातही काँग्रेसचाच वाटा आहे आणि संविधान वाचवणे ही काँग्रेसचीच जबाबदारी आहे. त्यामुळे काही गोष्टीला एक पाऊल आम्ही मागं झालो म्हणून हतबल नाही, त्याला हतबलता नाही म्हणतायत. आमचं काँग्रेसची भूमिका देशासाठी राहिली, आम्ही नेहमी राहील. सोनिया गांधीच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये एकदा नाही दोनदा सरकार आल्या, पण त्याच वेळेस आता त्या नाही आहेत सुषमा स्वराज. त्यांनी सांगितलं की मी डोके म्हणून टाकणार नाही, हे करणार ते, मी आम्ही बहिष्कार टाकू, विदेशी नागरिक कशी बनू शकतं. आता देशाच्या लोकांनी निवडून दिलेल्या सोनिया गांधींना त्या विदेशी नागरिक म्हणत असतील, या लेवलवर, खालच्या लेवलवर बी जे पी जात होती, तो आपण सगळ्यांना माहीत आहे. इतिहास तर काही एकोणीसशे सत्तेचाळीसचा नाही सांगत मी, आत्ता काल परवा सांगतो. तरी विरोधकांचा आवाज आणि देश तुटू नये ही भूमिका घेणारा काँग्रेस पक्ष आहे. आम्हाला तो रो लोभ आणि ह्या सगळ्या गोष्टीचं नाही, आम्हाला देश महत्त्वाचा आहे आणि काँग्रेस पक्ष त्याच्यासाठी काम करते आणि सांगलीचा काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा देशासाठीच काम करेल, महाविकास आघाडीसाठी काम करेल असा आमचा विश्वास आहे.
ठीक आहे.
चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीवरती.
एकही कार्यकर्ता नेता दिसत नाही आज आज अखेर.
आज आत्ता मीटिंग झालेली आहे, तुमच्यासमोरच मीटिंग झाली, त्यामुळे आजपासून सगळे कामं लागतील.
दोन्ही दुसरा तुमचा मित्रपक्ष आहे, तिकडूनही तसंच आहे. पण आपण वाढवतो कोणाला, वाढत असेल तर एखाद्या झाडाला पाणी घालायचं किंवा काही प्रयत्न करू थोडाफार कमी, ते जास्त दिसत नाही एकूण आत्ता आम्हाला ग्राउंड.
आमचं काँग्रेस त्या ताकदीनं जिल्ह्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत उभी राहील,
आता सुद्धा सभा झाली. सभा झाल्यानंतर फक्त विशाल पाटील.
तीव्र आहे. मी माझ्या भाषणातही सांगितलं, पण मूळ प्रश्न तो नाही ना की सध्याची स्थिती देशासाठी भयावह आहे आणि अशा परिस्थितीत सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नेहमी देशाच्या लढाईमध्ये सहभाग काँग्रेस सांगली जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा राहिलेला आहे, तो आता पण राहील, याच्यामध्ये आमच्या मनात कुठली शंका नाही.
महाविकास आघाडीचा
पराभव करायचा असेल
जी काही दिष्ट लागलेली आहे तिला आम्ही वेळेप्रमाणे उतरवू. हां, ते त्याला शोधणं चालू आहे.
कुणाची दृष्टी लागली आहे असं म्हणतात?
आणि काँग्रेस कार्यकर्त्यांची अशी.
मेळाव्यातला सूर किंवा सांगलीत सध्या स्थिती असलेल्या सगळा अंदाज आल्यानंतर हे हे शक्य होईल असं.
बिलकुल होईल, कारण की आमच्या नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधीजीवर ज्या पद्धतीचा नरेंद्र मोदीच्या सरकारने जो आघात केला, खोटे आरोप लावले, आणि त्यांना जो त्रास दिला याचं काँग्रेसचा कार्यकर्ता कधी विसर पडू देणार नाही. आणि त्याच्यामुळे सुरुवातीचा हा काळ आहे थोडासा कठीणाईचा आहे, कारण की आम्ही सगळ्यांनीच ठरवलं होतं आणि सांगली परंपरागत जागा ही काँग्रेसचीच होती, पण आघाडीच्या धर्मामध्ये काही गोष्टी एक पाऊल मागं यावं लागतं, त्या पद्धतीचा हा निर्णय झाला. स्वाभाविक आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ती नाराजी आहे, पण ती नाराजी दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
तर काँग्रेस.
सोबत आज आम्ही बैठक घेतली आणि बैठकच नाही तर एक मोठी जाहीर सभाच होती आणि सगळ्या तालुक्यांच्या अध्यक्षाच्या भावना त्या ठिकाणी समजून घेण्यात आल्या. जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी यांच्याही भावना समजण्यात आल्या आणि त्या माध्यमातून जी काही परिस्थिती इथं उद्भवलेली आहे त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार चंद्रहार पाटील त्यांना सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, कारण की आज देशातली जी परिस्थिती आहे ती भया भयावह आहे. देशाचं संविधान आणि लोकशाही दोन्हीही धोक्यात आलेली आहे आणि अशा या परिस्थितीत जे काही सत्तेचा दुरुपयोग गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केला आणि त्या माध्यमातून देशही विकलं आणि देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं पाप केंद्रातल्या सरकारने केलेलं आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या नेत्या सोनिया गांधीजी, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीने आणि प्रियंका गांधीजींना ज्या पद्धतीने त्रास दिला गेला, धक्केबुक्के केले गेले, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ध्यानात ठेवल्या पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत देशामध्ये पुन्हा काँग नरेंद्र मोदीचं सरकार येता कामा नये याची खबरदारी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घ्यावी, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि काँग्रेस एकजुटीनं सांगली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याबरोबर उभी राहील. बघा, जेव्हा जागा वाटपा असतात त्या जागा वाटपामध्ये सगळ्यांनाच वाटतं की ही जागा आम्हाला मिळावी, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटते, सगळ्यांचंच राहतं. आज आम्हाला अनेक जागा काँग्रेस लढते आहे, तिथं काही लोकांची नाराजी राहू शकतं, पण एकदा जागा वाटप झाल्यानंतर हा विषय इथं क्लोज होतो आणि संघटन म्हणून, महाविकास आघाडी म्हणून सगळेजण कामाला लागायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
चार.
सर, संजय संजय राऊत.